Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पडत्या पावसातही दिपकआबांच्या गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांचा तुफान प्रतिसाद. वाकीघे येथील असंख्य समस्यांचा आबांनी केला जागेवर निपटारा. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यास दिवसेंदिवस प्रतिसाद वाढू लागलाय. वाकीघे, तालुका सांगोला इथं मुसळधार पावसातही हजारो नागरिकांनी दिपकआबांच्या गावभेट दौऱ्यास उपस्थिती दर्शवत दिपकआबांचे वाकी गावात जंगी स्वागत केले. पारंपरिक वाद्यांच्या गजरात वाजत गाजत फुलांची उधळण करून आणि शेकडो महिलांनी औक्षण करून आपल्या लाडक्या नेत्यांचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वाकीघे गावात दिपकआबा साळुंखे पाटील यांचे स्वागत केले. यावेळी वाकीघे गावातील सरपंच अर्चना शिंदे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब शिंदे, गणेश कांबळे, रफिक शेख, डॉक्टर पुण्यवंत निमंगरे, तुकाराम धिरडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी दिपकआबा दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत वाकी गावच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्यावर होते. वाकी गावातील मारुती मंदिर, बुद्धविहार, शिंदे वस्ती, खांडेकर वस्ती, माळी दांगडे वस्ती, निमगरेवाडी, दिवसे पवार या वस्ती परिसरातील शेकडो नागरिकांशी संवाद साधला. वाकीघे परिसरातील नागरिकांच्या रस्ते, पाणी, वीज, आरोग्य याविषयी अडचणी जाणून घेतल्या आणि जागेवरूनच संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करून वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी मार्गी लावण्याच्या सूचना केल्या. वाकी घेरडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी जागेवरून निपटारा केल्याने या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.